नमस्कार मंडळी, SIYA ANI MAJHI रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण करडीची भाजीची रेसिपी बघा. त्यासाठी तव्यावर तेल टाकलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक छोटासा कांदा आणि लसूण बारीक करून घेतलं होते घालणार आहोत आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. ही आमची रेसिपी आहे, त्या खूप करडीची भाजी नीट आपल्याला परतून घ्यायचं आहे. रंग चेंज झाला की यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. छोट्या चमच्याने मी चमचा घालते, मोठा चमचा असेल तर 1-1.5 चमचा घालायचा आहे. आपल्याला तिखट कसं आवडतं त्यानुसार. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. याला 1 मिनटं परतून झालं की आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली करडीची भाजी आहोत आणि याला पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेलावर. यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा आहे, असंच तेलावरच होऊ द्यायचे आहे. यामध्ये मीठ पण सध्याच घालायचं नाही आहे, जेव्हा याचं पाणी सर्व सुकेल तेव्हा घालून घ्यायचं आहे आपल्याला. SIYA ANI MAJHI रेसिपीला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आता आपण यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसर वाटलेला आहे, मी ते घालून घेत आहे. छान असं आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकल्यावर थोडंसं पाणी ओलसर वाटतं ते पाणी वगैरे असं, ते पण सुकून घ्यायचं आहे आपल्याला परत 1 मिनटं परतून. आपल्याला खायला खूप छान लागते ही भाकरीसोबत, चपातीसोबत. अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशी वाटते ते. तयार आहे आपली भाजी खाण्यासाठी भाकरी किंवा चपातीबरोबर. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की तुमच्याकडे कोणत्या कशा पद्धतीने व कोणती दुसरी पद्धत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तयार आहे आपली भाजी.